नमो तस्स भगवतो अरहतो सम सम्बुद्ध स नमोत्स भगवतो अर्हातु समबुद्ध

តថមេព្រះពុទ្ធං சரணம் gacchামি តថមេធមං சரணம் gacchামি តថមេសង្ឃං சரணம் गच्छामि स्वण सम्पूर्णम् अहं वदन्त नानागीता शिक्षा पदम् समाधियम् वीरमणि ीरमणि शिक्षा पदं समाधियामि आमि सुमि वीरमणि शिक्षा पदं रमणि शिक्षा पदं समादयामि समाव सुरा वीरयमच्च पमादठाना वीरमणि शिक्षा पदं समादियामि 啊。

ய பிரக சாவத்சங்க சாப்பாவத்சங்க சட்டி அட்ட புஷ்போகசாற்ற சங்கப்பய்தங்கே சங்கா பிளே சாந்தா नक् हो ने शरण गायन सभोने शरण सचवजन होतो मे जय मंगळ उत्तम मेह संघी तम सगि दोषो खमंत उत्तम एका शितण लोके विद्यते पुरंगी तस्मा सोखी भू ने संगो विषदोदखने गुणकेशोसरमा संग ही माझे पथ जाय पताय शुभ ते कसा तिरंती तत्व शब्द मो लोग सुखी सदा ही माय धम पुजाय कताय डेव्हलपमेंट सुंदर करण्यासाठी सगळ्याची विचारणार आहे आपल्याला ही जागा कशी डेव्हलपमेंट करता येईल आणि या जागेला सुशोधन करण्यासाठी आपल्याला काय काय करायला लागेल प्रत्येक तळागाळाच्या माणसालाच विचारून या जागेचा डेव्हलपमेंट करायचं आहे आधी काल आमदार साहेबांकडे गेलो होतो त्यांनी सुद्धा आम्हाला सगळ्यांना चांगला संदेश दिलेला आहे तुम्ही फक्त या जागेला डेव्हलपमेंट करण्यासाठी बौद्धजन महासंगीतीचे पदाधिकारी या ठिकाणी अकरा नेमलेले आहेत आणि या अकरा मेंबरला सर्व महिला आहेत आणि त्या महिलेच्या अध्यक्षखाली चाळीस बायची संपूर्ण चाळीस हजार टीम सुद्धा आहेत आणि या टीमला तुम्ही सगळ्यांना मिळून सहकार्य करावे आणि प्रत्येक सकारातून आपल्याला हिंगोली येते आणि बांगर सावर येतात त्या ठिकाणी त्यांच्या निधीतून एक पन्नास लाख पन्नास कोटीचे भव्य दिव्य असं भव्य सुंदर त्या जागेवर बद्यमूर्ती बाळासाहेबांची पुतळा आणि अनेक सभागृह प्रत्येक कार्यक्रम त्या ठिकाणी लाभलेले आहेत तसा संदेश आपल्याला आमदार साहेबांनी सांगितलेला आहे पण ते आज येणार होते आणि मिरज देशमुख साहेबांच्या वडील वाढल्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत त्यांनी आम्हाला संदेश सांगितला की आम्ही तुमच्या आज त्या कार्यक्रमाला आठवून घ्या सुरुवात केली आणि खरंच तुमचं सगळ्याचं स्वागत आणि तुमचं सहकार्य तुमचं दान याच्यातूनच या जागेचं डेव्हलपमेंट होणार आहे अशा या ठिकाणी सर्वांना सूचना करतो विनंती करतो सभापती साहेब इकडे बघा द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा બાબાસાહેબ yes! આંબેડકર उपासिका आंबेडकर आंबेडकरवादी बांधव आणि आपल्या हदगाव तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नेते मंडळी या भारत बर्मन भिक्कुनी संघ शासन क्रांती संस्थापक आणि भारत भ्रमण भिकुणी संघाच्या राष्ट्रीय अध्यक्ष शासन पूर्णा यांच्या आधिपत्याखाली बहुजन बौद्ध महा बौद्धजन महासंगती या समितीची स्थापना या ठिकाणी के केलेली आहे त्यांच्या वतीनं आपल्या तालुक्याचे लाडके माजी आमदार आदरणीय सन्माननीय माधुराव पाटील जवळगावकर आणि त्यांची सर्व मंडळी आणि बाबूराव पाटील कदम यांची सुद्धा आलेले काही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि आमच्या वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय सर राजेंद्रजी कदम सर देवानंदजी पाईकराव यांची उपस्थिती या ठिकाणी आहे आणि बौद्धजन महासंघतीच्या वतीने आणि भारत भ्रमण भिक्कुनी महासंघी संघ राष्ट्रीय अध्यक्ष शासनपूर्णा शासनपूर्णा भगवान गौतम बुद्ध यांच्या या ठिकाणी मूर्ती बसणार आहे प्रतिमा बसणार आहे तीस फुटाची या प्रतिमेचं या ठिकाणी भूमिपूजन त्यांनी करावं असं मी त्यांना पाच

Biar agar betul yang caranya. Aku mau.

अंगिरसतान किशमस्तु अखिर निलट्ठाने ही रस्यो नील अनंत कालभूदके वधीर संघा तायसा अंगिरस ताविरो छवि तो चेबा अखिनां पीताठ ठाने ही रस्यो पीतवन्ना ने करंती अनंता काल वैरसङ्गतकायस अङ्गीरसतादिनो मत्सलो हि संहं रक्तने हि रसि रतवर्णाचरन्ति अनन्तकालभूदपे वजरसङ्गतकायस अंगीसा अठ्ठ दे ही अखिणो शेते ही रसीनो शेतवन्नाथरसी अनंतालूद के बजात अंगीरसतो तेषां तेषां शरीररत्नं नानाठाने हि रस्यो पफःसरा निक्षरन्ति अनन्तकालमुदीरसंनातकायस्य अङ्गिरस्य तादिनो एवं श्वं रसि निक्षरन्ति दिशो दिशन् अनंत अथो उद्धत्या अमतवं मनोहरं ताया वाच्या चित्तेन अंगिरस नमा महे उठना करा पंचशील धम्मा ध्वजाचा जय असो पंचशील धम्मा ध्वजाचा जय असो धम्मा ध्वजाचा जय असो ભારત ભ્રમણ ભિકુણી સંઘાચે ભદંતે ક્ષેત્ર ભદંતે ક્ષેત્ર ભદંતે બાબ आंबेडकर असति स्तुपाचा डॉक्टर बायसाहेब आंबेडकर असति स्तुपाचा डॉक्टर बायसाहेब आंबेडकर असति स्तुपाचा बौद्ध उपासिकांचा बौद्ध उपास उपासिकांचा बौद्ध उपास उपासिकांचा भारत भ्रमण भिक्पू संघाचा भारत भ्रमण भिक्पू संघाचा भारत भ्रमण भिक्पू संघाचा संघांचा अशा प्रकारे सर्वांच्या माननीय राजेंद्र कदम धानवाचे सरपंच आमच्या दाजी यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं स्थान स्वीकाराव माझं पूर्ण अनुमोदन आहे सरना अध्यक्षस्थान स्वीकार